चौऱ्याऐंशी लाख योनीतून जन्म होतो. जलज नवलक्षाणी स्थावर लक्षावंशती कृमाय रुद्र संख्यांका पक्षाणी च दशलक्षकाम त्रिशलक्षाणी पाशवाहा चतुर्थ लक्षाणी मानवाहा. पाण्यामध्ये नऊ लाख वेळा जन्म घ्यावा लागतो, त्याला जलचर म्हटलं गेलं. पाण्यामध्ये जन्म घ्या मरा, जन्म घ्या मरा. नऊ लाख प्रकारचे किडे पाण्यामध्ये आहे. देवमासा, डॉल्फिन मासा, अनेक प्रकारचे झिंगे, बोंबील जे तुम्ही खातात ते ते पण कुणाचा तरी जीव आहे. आणि हे मेल्यानंतरच पुन्हा एक दुसरा जन्म होतो, तो म्हणजे स्थावर लक्षावंशती. वीस लाख प्रकारचे झाडं या संपूर्ण पृथ्वीवरती आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला जन्म घ्यावा लागतो. कृमया रुद्र संख्यांका अकरा लाख वेळा आपल्याला शिदोडांसारखे अनेक रेंगणारे जीव आहेत. साप असेल, कृम असेल, कीटक असेल, यांचा जन्म आपल्याला घ्यावा लागतो. पाशिणाहा दशलक्ष काम, दहा लाख वेळा पशु पक्ष्यांचा जन्म. हे जे पशु पक्षी आहेत ना, दहा लाख प्रकारचे आहेत, हे लिहून ठेवलेले आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. आणि आज सायन्स बघतंय कशात काय लिहिलेलं आहे, कुठे काय लिहिलेलं आहे. तुम्ही आज सायन्सची निर्मिती झाली, पण हजारो लाखो शेकडो वर्षापूर्वी माझ्या छोट्याशा ज्ञानोबारायांनी हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. त्रिशलक्षाणी पशवाहा, तीस लाख वेळा पशुंचा जन्म आपल्याला घ्यावा लागतो. हत्ती, घोडा, सिंह, बकरा, माकड असे अनेक पशु पक्षी आहेत. आणि चतुर्लक्षाणी मानवाहा, चार लाख मनुष्यांच्या जाती आहेत, त्याच्यामध्ये शेवटचा जन्म मानवाचा. एवढं फिरून आल्यानंतर सुद्धा आपण भगवंतांना जे तेहतीस प्रकारचे देवी देवता आहेत त्यांना मानत नाही.